मारून आणि ज्या दिवशी तुमचा जन्म झाला त्याच दिवशी खऱ्या अर्थानं तुमच्या घरात एक वेगळं वातावरण निर्माण झालं, आनंदाचं वातावरण निर्माण झालं. आणि हे वातावरण पुढे घेण्यासाठी आई वडिलांनी तुमच्यासाठी खूप मेहनत केली. खऱ्या अर्थानं आपल्या समोर बसलेले आहेत. माझे खाली बसलेल्या आमच्या पाल्यांना विनंती असणार आहे, आपल्या आई वडिलांचा पाय आपल्या समोर असणारं रिकामं जे ताट आहे त्या ताटामध्ये त्या पायाला स्पर्श झाल्यानंतर लेकांनो तुमच्या लक्षात आलं असेल, लेकिन लक्षात आलं असेल तुमच्या की ज्या पायांना तुम्ही हातात घेतलंय ना ते पाय खूप झिजले आणि ते झिजले फक्त तुमच्यासाठी, तुमच्या आयुष्यासाठी आणि तुमच्या पुढच्या पूर्ण आयुष्यासाठी. त्या पायांना तुमच्या हाताने स्पर्श करा, हाताने स्पर्श करा, त्यांना ओंजरा, बघा तुमच्या त्या पायांना काय दिसतं. एका आईचा पाय तापलेला दिसेल, बापाचा पाय रखरखता दिसेल, कारण दिवसभर शेतामध्ये असेल, नोकरीच्या ठिकाणी असेल किंवा ज्या ठिकाणी तुमचा बाप तुमची आई कामाला जाते त्या ठिकाणची माती, त्या ठिकाणचं वातावरण तुमच्या आई वडिलांच्या पायाला लागलेलं. तो स्पर्श करत असताना आई बाबा आज खऱ्या अर्थानं तो स्पर्श फील करते. कारण ते लक्षात ठेवा, पोरग जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत आईच्या आणि बापाच्या खुशीत आहे, पण ज्यावेळी पोरग जरासं मोठं झालं की ते खुशीपासून लांब जातं आणि खऱ्या अर्थानं आई बापाचं येण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यांचा आभार मानणं त्या पायांचं, कारण आज या महिला कमिटीनं जो कार्यक्रम ठेवलाय तो तुमच्या भविष्याच्यासाठी ठेवलाय आणि त्याला स्पर्श करणारा ज्यांचं तुमच्या आई वडिलांचा पाय आहे त्या पायाचा हा स्पर्श तुम्ही कधीच अनुभवला नसणार आहे. जरी पाया पडताना एखाद्या परीक्षेला जाताना तुम्ही फक्त वरच्यावर टोकरसारखा आई बाबांच्या पाया पडून जाता, पण त्याच आई बापाच्या पायावर हात ठेवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हाच आई बापाचा स्पर्श आपल्याला बरंच काही देऊन जाणार आहे. आई बापांच्या पायाला स्पर्श करता करता तुमच्या साईडला एक पाण्याचा तांब्या ठेवलाय, त्याच्यातलं पाणी तुमच्या हातामध्ये घ्या, फक्त हातामध्ये धरा, दोन्ही हातामध्ये तांब्या धरा, दोन्ही हातामध्ये तांब्या धरा. आणि व्यक्तीने देखील म्हटलेलं आहे, आई ज्याच्या आयुष्यामध्ये आई बापाचं पाय पुजल्यानंतर जे पाणी राहतं ते पिण्याची ताकद ज्याच्यामध्ये आहे तेच आईचं आणि बापाचं खरं रक्त. पाणी वतायचं, वता, शाबास.
ज्या बापानं माझ्या आयुष्यामध्ये सुंदर क्षण दिला, ज्या आईनं माझ्यासाठी सुंदर क्षण दिला, हे विश्व जिनं मला दाखवलं, ह्या विश्वाची भ्रमंती मला जिनं करून दिली, त्या आई बापाचं पायपूजन असताना आपण तिचं पायावर पाणी घातल्यानंतर आपल्या साईडला आपण रुमाल पण आणलेला, त्या रुमालनं ते पाय पुसून घ्या. आणि ज्या पायाला तुम्ही पुसून घेतलंय त्या पायाला तुमच्या समोर असलेल्या हळदी कुंकवानं पुजून घ्या. एक आई वडिलांच्या पुण्याईनं आपल्याला हा दिवस दिलाय. समोर आहे हळदी कुंकू. हळदी कुंकवाचा एक टीका जन्म देऊन मी माझ्या आयुष्याची सुरुवात केली. म्हणूनच पायाला पूजत असताना लेकरं निरागसपणे बघताना लेकरांच्या मनामध्ये पण येते, आई जे पाय तुझ्या समोर आहे, आज हा पाय तुझा माझ्या समोर दिलाय, तो समोर दिलेला पाय माझ्या आयुष्यासाठी म्हणून मला आशीर्वाद नक्की दे ग आई. अशा ह्या मुलांच्या यातना समजून घेताना आई बापांना देखील त्या मुलांच्या मध्ये ही भावना ठेवायची. यानंतर तुमचा आई वडिलांनी जो पाय ठेवलेला आहे तो पाय थोडासा मागं घ्या, मागं घ्या पाय. आरतीचं ताट थोडंसं मागं सरकून घ्या आणि मुलांनी फक्त जाग्यावर उभं राहायचं, फक्त मुलांनी जाग्यावर. आई वडिलांना पण विनंती आहे की आपले आज लेकरं आहेत ना आपल्या समोर उभं आहे, कुठल्या शिक्षेसाठी नाही, कुठल्या परीक्षेला चाललेले नाही, आज आल्यात आपल्या सन्मानासाठी, आज आल्यात आपल्या तुमच्या पायाला जो काय तुमच्या हाताला तुम्ही जोपर्यंत त्यांना आशीर्वाद द्यायचा थांबला न थांबता हा आशीर्वाद घेण्यासाठी आज ही मुलं उभं आहेत. आणि लेकरांनो लक्षात ठेवा, आज तुमचा आई बाप जो समोर उभा आहे ना, समोर बसलाय ना, तो एवढ्यासाठी बसलाय. आज माझ्या लेकरानं या कमिटीनं ठेवलेले हे पाद्यपूजनचा कार्यक्रम नेमका आहे तरी काय, नेमकं आमच्या आयुष्यामध्ये काय वाटायला येणार आहे, आज अभिमानाने सांगत जातील तुम्हाला. त्यांच्या पंखांमध्ये बळ भरण्याचं काम आज आम्ही करतो. समोर असणाऱ्या आई वडिलांना आणि मुलांना देखील विनंती आहे, आपल्या समोर आई आहे, बाप आहे, त्यांच्या नजरेमध्ये नजर घालायची.
अजिबात कुठलीही भावना मनात न ठेवता, समोर आपला आई बाप आहे, मी सांगतोय तेच दिसणार. सगळ्यांची नजर आहे. आपल्या लेकराच्या नजरेमध्ये नजर घाला, आपल्या मुलगीच्या, आपल्या मुलग्याच्या नजरेमध्ये नजर घाला. बघा मुलांना, आपल्या आई वडिलांच्या नजरेमध्ये काय दिसतंय? तुमच्या आई बाबाच्या नजरेमध्ये दिसतंय तुमचं प्रेम. आज जो काय हा माहोल तयार होतोय, आज जे काही संस्काराचं बीज तुमच्यामध्ये रोवलं जातंय, मी संस्कार तर केले, पण संस्कार करता करता तुमच्या डोळ्यामध्ये आज जो भाव दिसतोय तो माझ्या आयुष्यात असाच मला तेवत पुढे घेऊन जाणार आहे. आणि ज्यावेळी माझं लेकरू आईच्या डोळ्यामध्ये बघतंय, त्यावेळी म्हणतं, आई, ही तुझी जी नजर आहे ना, ती आयुष्यभर अशीच ताठ मानेनं ठेवण्याचं काम माझं आहे. जेवढ्या जेवढ्या इथं मुली आहेत, जेवढी जेवढी मुलं आहेत, लक्षात ठेवा, समोर बसलेला आई बाप, ज्या आई बापानं आपल्याला हे विश्व दाखवलंय, ही दुनिया दाखवली, आज त्या आई बाबाच्या नजरेमध्ये तुम्हाला हे दिसत, तुमच्याबद्दलचं प्रेमच दिसत, पण ही नजर तुमच्या कुठल्याही वाईट कृतीमध्ये कधीच खाली मान घालता कामा नये. हा आज तुम्ही ठरवलेला स्वतःशी मनाला ध्येय ठेवा. ज्या आई बाबाच्या नजरे बघताय ना, त्या आई बाबाच्या नजरेला कधीच लोकांच्या समोरून जाताना खाली मान घालून जाता कामा नये. ही नजर अशीच कायम ठेवत राहण्याचं काम आज तुमचं आहे. कारण लक्षात ठेवा मित्रो, जेव्हा एक मुलगी आपल्या आई वडिलांना सोडून, त्यावेळी एका बापाला कळतं की माझी मुलगी गेली, माझ्या आईला कळतं की ती मुलगी गेली, त्यावेळी लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात तो बापाचा शेवटचा आणि आईचा शेवटचा दिवस असतो. त्याला जग जाऊन सांगतं, जाऊ दे पोरगी पळून, जाऊ दे, कुठं जाते ती जाऊ दे, पण लक्षात ठेव, तुला जगायचं आहे. आणि तो फक्त जगतो तो आपल्या अर्धांगिनीसाठी, म्हणजे आपल्या आईसाठी. आणि जगत जगत प्रत्येक दिवस मरणाच्या यातना भोगत भोगत. अलीकडे आलेला छावा तुम्ही बघितलाय. छत्रपती संभाजी महाराज साखळदंडाला बांधलेले असतात आणि त्यावेळी ज्या जखमा करत होता पुढचा माणूस, त्याच जखमा ज्यावेळी मुलगी आपल्या आई वडिलांना सोडून नको त्या कारणासाठी जाते ना, त्यावेळी जे मरण यातना आहे ना, प्रत्येक दिवशी भोगत असतो आपला आई बाप. त्यामुळे लक्षात ठेवा, आज जी नजर तुमच्या आई वडिलांच्या नजरेला दिलाय, त्या नजरेला लक्षात ठेवायचं, कधीही झुकता कामा नये, त्यांची मान कधी झुकता कामा नये. आणि झुकली तर लक्षात ठेवा की तुमच्या आयुष्यातला तो शेवटचा दिवस असेल. तुम्ही कितीही पुण्याच्या गोष्टी करा, तुम्ही कितीही सत्कर्माच्या गोष्टी करा, त्या सत्कर्म तुमच्या आयुष्यामध्ये पापामध्येच मोजलं जाणार आहे. कुठेही जा, कुठेही राहा, पण ज्या बापानं आपल्याला जन्म दिलाय, ज्या आईने आपल्याला जन्म दिलाय, त्याची परतफेड केल्याशिवाय जाऊ नका. आई आणि बाप खूप आयुष्यात खूप महत्वाचा असतो मित्रांनो. म्हणूनच ही नजरेचा पायाला तुम्ही पुजले, त्या पायाला तुम्ही वाकून तुमच्या समोर असलेल्या फुलांनी आई वडिलांच्या पायावर ठेवा. हे पुष्प आहे माझ्या आई बाबांच्या त्या पायाला, हे पुष्प आहे माझ्या आयुष्याच्या क्षणाक्षणाला येणाऱ्या वाईट संकटाला कुठंतरी आई बाबांचा पाय जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये सतत येऊ दे आणि हा पाय माझ्यापासून कधीच हिरावला जाऊ नये. हा आशीर्वाद तुम्ही आज तुमचं फूल ठेवताना घेताय. लक्षात ठेवा, आज मंदिरामध्ये प्रत्येक ठिकाणी देव दिसतो, पण खऱ्या अर्थाने तुमचा देव कुठं असेल तर आज तुमच्या समोर बसलाय मित्रांनो. आणि हा तुमच्या आयुष्यातला पहिला आणि शेवटचा देव असेल. फुलं ठेवल्यानंतर तुमच्या आई वडिलांच्या आणि ज्या पायावर तुम्ही पुष्प ठेवलं, ज्या पायावर, त्या पायावर नतमस्तक व्हा. डोकं ठेवा, ठेवा डोकं. हा अनुभव पुन्हा पुन्हा नाही येणार, लक्षात ठेवा. हा दिवस तेवढ्यासाठीच या महिला मंडळानं तयार केलेला आहे. डोकं ठेवा आणि म्हणा, आयुष्यात कधीही या पायांना दुजाभाव देणार नाही, आयुष्यात या पायांना एकटं सोडणार नाही, आयुष्यात कोणीही माझ्या आयुष्यात येऊ दे, तोपर्यंत या पायांचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहू दे. उठा. तुमच्या समोर असलेल्या आई वडिलांना विनंती आहे, आपल्या लेकराच्या डोक्यावर हात ठेवा.
आज लेकरू रडल, आज तुम्ही स्वतः रडाल, पण लक्षात ठेवा, रडणारं अश्रू हे दुःखाचं नाहीये. रडणारं अश्रू तुमच्या आयुष्यात पुढच्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. समोर लेकराच्या हात ठेवताना तुमचा आशीर्वाद कायम लेकराच्या मागे असतो, पण आज लेकराची मत एवढंच आहे, मी चुकेन, मी धडपडन, मी पडन, मी हारन. पण आई ज्या ज्या वेळी हरल, ज्या ज्यावेळी चुकल, ज्या ज्यावेळी धडपडल, त्यावेळी तुझा जो हात ठेवलास ना आज डोक्यावर, तो कधीच काढू नकोस आई. कारण हेच हात दिले ते मला बळकट देतात आणि बळकट तुझा हात आयुष्यभर तुझ्या माझ्या डोक्यावर असंच राहील. हात बाजूला ठेवा, हात बाजूला ठेवा. स्टार्ट. ज्या आई बापानं एवढं लहानाचं मोठं केलं, दुडू दुडू चालणारी आपली पावलं कधी पळायला लागली, धावायला लागली, चांगल्या चांगल्या स्वप्नांची वाट पाहायला लागली आणि स्वप्न कधी कधी सत्यात उतरायला लागले आणि हीच स्वप्न आपल्या समोर आज आई वडिलांच्या स्वरूपानं आज उभे. आरतीचं ताट खाली ठेवा. पूजन केलं. आज तुमच्या मुलगीनं, आज तुमच्या मुलग्यानं तुमच्या पायाचं पूजन आज केलंय, पण तुम्ही तुमच्या आई वडिलांचं कधी पूजन करणार? सगळ्या अपेक्षा आपल्या लहान लेकरांकडूनच का ठेवणार? लक्षात ठेवा, आज समोर असलेलं मूल जे आहे ना, ते आपल्याला घडवायचं आहे नव्या पिढीसाठी, नव्या आयुष्यासाठी, नव्या बाळांसाठी. एक आईची आणि पोरग्याची गोष्ट सांगतो. आई आणि एक मुलगा, आणि हे करत असताना शेजारच्या गावामध्ये यात्रा भरलेली असते मित्रांनो. आणि ही यात्रा भरत असताना त्या लहान लेकराच्या मनात पण येतं की आपण पण त्या यात्रेत जावं, आपण पण यात्रेतून फिरून यावं, यात्रेतून काहीतरी खाऊन यावं, गोडधोड खावावं, चांगलं काहीतरी फिरावं, आपण त्या पाळण्यात बसून फिरावं. लहान लेकरू आहे, जसा पक्षी उडतो तसं अनेक विचाराचं थैमान त्याच्या डोक्यामध्ये चालू असतं. आई मात्र टेन्शन घेऊन मध्ये असते की पोरग्यानं जर पैसे मागितले तर द्यायचं कुठं? प्रत्येक दिवशी 5 दिवसाची असणारी यात्रा 2 दिवस उलटतात. पोरं आपल्या आपल्या परीनं त्या मुलाला सांगत असतात की आम्ही यात्रेत ह्या केलं, ते केलं आणि ह्या केलं. बाप नसणाऱ्या पोराची गोष्ट आहे, लक्षात ठेवा लेकरांनो.
पोरगा प्रत्येक दिवशी आईला म्हणतोय, आई मला त्या यात्रेत जायचंय, मला पण फिरायचंय, मला पण ती यात्रा अनुभवायची आहे, मला पण काहीतरी खाऊ घ्यायचं आहे. आई त्या कोपऱ्यात जाते, पिशवी बघते, कुठंतरी कधीतरी 1 रुपये ठेवलेला असेल, तो पोरगाच्या हातात द्यायचा, पण आईला काही मिळत नाही. आई दुसऱ्या दिवशी उठते, शेतात जाते, राब राब राबते आणि त्या शेतातून जे काही राबणुकीचे पैसे असते ते घेऊन येते. पोरगा कायम म्हणत असतं, आई मला जायचं आहे, आई मला जायचं आहे. त्या दिवशी आई मात्र म्हणते, लेकरा आज मात्र तुझा. पोरगा एवढ्या आनंदानं उड्या मारतोय, चला मला आज यात्रेला जायला गावणार आहे, आज मी यात्रेत खेळणार आहे, यात्रेत बागडणार आहे. आता मात्र पोरग लय खुश आहे. पटकन आईला म्हणताय, आई मी आता जायच्या अगोदर मला काहीतरी दूध किंवा चहा दे, पटकन दे, मला जायचंय, यात्रेत जाणार, भरपूर फिरणार, भरपूर खेळणार. भांड गरम हाताने चटकन गडबड करता करता उघड्या हाताने खाली ठेवतो. आईच्या डोळ्यात अश्रू येतात लेकरांनो. पोरग्याच्या मनात काही येत नाही, पोरग पटकन. माझं लेकरू दिवसभर खेळलं असेल, काहीतरी खाल्लं असेल, काहीतरी प्याला पण असेल. संध्याकाळी लेकरू दमून घरात येतो आणि घरात आलेला लेकरूला उत्साहापोटी आई म्हणते, काय लेकरा मी दिलेला खेळलो, सगळं खेळलो, सगळी मजा करून आलो, अरे पण मी दिलेल्या पैशाचं काय केलं? त्यावेळी पोरग पाठीवर असलेली साधी पिशवी बाहेर काढतं आणि त्या पिशवीतून बाहेर काढतं चिमटा, म्हणजे ज्याला आपण सांडशी म्हणतो ते. आपल्याला पोरं घडवायचे आहेत असे ज्याला आईच्या चटक्याची जाण आहे. कारण दिवसभर लक्षात ठेवा, पोरग खेळलं असेल, दमलं असेल, त्याला पण कधी वाटलं असेल की आपण समोर असलेली जिलेबी खावी, समोर असलेल्या पाळण्यात खेळावं. पण पोरग्याच्या डोक्यामध्ये एकच, माझी आई सकाळी मला दूध देताना उघड्या हातानं ते दूध माझ्या हातात दिले आणि त्या हातानं चटका जो बसलाय, आईच्या माझ्या डोळ्यात अश्रू होतं. आज अश्रू चटक्याचं होतं, पण आता मात्र आईच्या डोळ्यात अश्रू आलं ते ह्याच्यासारखा पोरगा माझ्या पोटाला जन्माला आला, माझी कूस आज धन्य झाली. ही पोरं आपल्याला घडवायची आहेत, ती अशी पोरं घडवायची आहेत ज्या पोरग्याला आईच्या हाताचा चटकेची जाण असणार आहे. अशीच गोष्ट होती एका इंजिनियरची. इंजिनियर होता अमेरिकेला. आईचा देहांत झाला म्हणून पोरगा घरला आला. आईचा देहांत करून परत जायला निघाला. बाप म्हणतो, लेकरा मी पण येतो तुझ्यासोबत. नको बाबा, मी काही दिवसानंतर येतो तुम्हाला घ्यायला. म्हणून जो पोरगा अमेरिकेला जातो आणि त्याच्यानंतर 1 महिना, 2 महिना, 8 महिने उलटतात, पोरग्याचा फोन कधी बापाला आलाच नाही आणि पोरग्याला पण बापानं कधी फोन केलाच नाही. पोरग म्हणला, चला आपण एकदा घरला जाऊन बघूया की आपल्या बापाची काय अवस्था आहे. म्हणून पोरग सुट्टीला म्हणून घरला येतंय आणि दार ठोठवतंय.
तर दाराला आहे तसं कुलूप, आतून जसं लॉक आहे तसंच लॉक होतं. जशी प्रत्येकाकडे दोन चाव्या असतात, जन्मालाच न आलेली बरी असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, तो तिथून, कारण त्याच्या आयुष्यातून बाप नावाची गोष्ट कायमची गेली. कायम मोबाईल काढून बघतोय, बापाचा नंबर काढून डायल करतोय, बापाचा नंबरच अस्तित्वात नाहीये, कारण बापच अस्तित्वात नाही. त्यामुळे समोर बसलेला बाप, समोर बसलेली आई आपल्याला जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांचं महत्व आपल्याला कळलं पाहिजे. आणि ज्या आई बापांना आपल्याला मोठं केलंय त्यांची मान खाली जाता कामा नये, एवढंच आपण या ठिकाणी घ्यायचं. समोर बसलेले आई वडिलांना पण विनंती आहे, आपण जागेवर. समोर बसलेल्या आयांनो, बाबांनो, तुम्ही पण लक्षात ठेवा, तुमचा पण आई बाबा आज अस्तित्वात असेल ना, तर आज त्याला कडकडून जाऊन मिठी मारा. कारण एकदा बाप गेला तर परत आपल्या हातामध्ये काहीच नसतं मित्रांनो. बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, बाप म्हणजे पाठीवरची थाप आहे. कधी रागावला तरी आपल्यावर त्याची माया अमाप आहे. तो म्हणजे आपला बाप आहे. आणि ज्या बापाला आज तुम्ही कडकडून मिठी मारायची आणि ते आज आपल्या माहेरला जाताना जर आई असेल, बाप असेल, तर त्या घरात तुम्हाला किंमत आहे. ज्यावेळी तुमच्या आई बाप तुम्हाला सोडून जातील, त्यावेळी तुमच्या घरातली किंमत गेलेली असते आयानो. म्हणून लक्षात ठेवा, ज्यांचा बाप शिल्लक आहे त्यांना फोन करा. ज्यांचा बाप शिल्लक आहे त्यांनी जाऊन बापाला मिठी मारा, त्या मिठीमध्ये आनंद घ्या आणि म्हणा, "बाबा, ही मिठी अशीच माझ्यासाठी ठेव." कारण लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमचा बाप शिल्लक आहे ना, तुमच्या आयुष्याची खरी स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकताय आणि तुम्ही त्या बापासाठी जगू शकताय, तुम्ही त्या लेकरासाठी जगू शकताय. आज तुमच्या समोर जो विजय केरबा आहे ना, त्याला पण बाप नाहीये. गेली 10 वर्ष मोबाईल मध्ये नंबर बघतोय, फोटो बघतोय आणि बापाला म्हणतोय, "बाप एकदा दिस," पण बाप माझा दिसायला तयार नाही. म्हणून आयुष्यात बाप आणि आई जोपर्यंत आहेत ना, तोपर्यंत त्यांना सोडून जाऊ नका.
लेकरांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. एकदा एक संत तुकारामांच्याकडे एक व्यक्ती जातो आणि म्हणतो, महाराज, मला काय कळेना झालंय, काय करायचं, कसं वागायचं, कसं राहायचं, मला सगळी अशी वेड्यासारखी समजतात. संत तुकाराम महाराज त्यांना सांगतात, लेकरा, आयुष्यात असं ठरव की शेवटचे 8 दिवस माझ्याकडे शिल्लक आहेत. शेवटचे 8 दिवस शिल्लक आहेत असं म्हटल्यानंतर ती पटकन उठून जातो आणि आठव्या दिवशी, नवव्या दिवशी ज्यावेळी पटकन जागा होतो, त्यावेळी त्याला लक्षात येतं की नाही, मी आठवा दिवस जगून नवव्या दिवशी जगलोय. त्यावेळी पटकन महाराजांच्याकडे येतोय, महाराज, ह्या तुमच्यामुळेच मी आज जगलोय, तुमच्याच आशीर्वादानं जगलोय. तो म्हणतोय, माझ्या आशीर्वादानं जगलेलं नाहीस, तर 8 दिवसात तू काय काय केलं सांग. त्यावेळी सांगतो, म्हणतोय, गेली 2.5-3 वर्ष मी माझ्या आई बाबांना बोललो नव्हतो. माझ्या बायकोमुळे मी त्यांच्याकडे कधी लक्षच दिलं नव्हतं. त्या आई बाबांचं पाय पुजलं, त्या आई बाबांची सेवा केली. माझ्या भावा माझा 20 वर्ष बोलत नव्हता, जमिनीच्या तुकड्यासाठी बोलत नव्हता. त्या भावाला आज मस्तपैकी त्याच्याबरोबर जेवून आलो. नातेवाईक, माझे मित्रमंडळी सगळ्यांना भेटलो, सगळ्यांशी आनंदाने गप्पा मारल्या आणि एवढं भारी वाटायला लागलं. तर म्हटला, याच्यामुळेच तू नवव्या दिवशी जगलायस. म्हणून आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा की आयुष्यातला प्रत्येक क्षण तुमच्या आयुष्यातला शेवटचा क्षण म्हणून जगा. बघा, खूप दुनिया सुंदर वाटणार. आई बापाला मिठी मारत असताना लेकरांनो, आई वडिलांच्या कुशीत जा, आई वडिलांना घट्ट मिठी मारा. लक्षात घ्या, बाप भाकरी आहे, कपडा आहे, घर आहे. बाप लहान पाखरांचा मोठा आभाळ आहे. बाप आहे, आई सुवासीन आहे. बाप असेल तर मुलांचे सगळे स्वप्न आहे आणि बाप असेल तर बाजारातली सगळी खेळणी आपली आहेत. त्यामुळे बापाला जपा. हा जरी बाप असला तरी आईची आई होऊन कधीतरी वागा ना. जी पाल्य आहे, जी आई आहे, वडील आहे, त्यांनी पण शांतपणे ऐका. अहो, आईची आई होऊन कधीतरी वागा ना. तिचा खडबडा हात हातात घेऊन एकदा बघा ना. कितीही मोठं व्हा तुम्ही, अहो, कितीही मोठं व्हा तुम्ही, झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा आणता?
अहो, उगाच कशाला अध्यात्मनिष्ठेच्या गप्पा हाणता? आईच्या पोटीला जन्म येता, आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे आहे म्हणता. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळाने गंमत नाही आणली तरी आई सदा आनंदी. नको कोणाची स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. नको कोणाची स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचं आहे ना मित्रांनो, तर आईच्या पायावर डोकं ठेवा, बापाच्या पायावर डोकं ठेवा. या आई बापाची मिठी, या आई बापाचं धडधडणारं हृदय आज तुम्हाला सांगून जाईल की ज्या बापानं, ज्या आईनं इथपर्यंतचा प्रवास आतापर्यंत, हे सगळं आपल्या आयुष्यातलं खूप मोठा आधार आहे मित्रांनो. म्हणूनच घरातील गाड्या आणि रुबाबातला श्रीमंती समजू नका. घरातल्या गाड्या आणि तुमच्या रुबाबाला श्रीमंती समजू नका. घरातील आई हसताना दिसला, बाप हसताना दिसला, तर समजून जा, हे घर श्रीमंताचं. ज्याच्या घरात आई वडील हसताना दिसले, ज्याच्या घरात आजी आणि आजोबा हसताना दिसले, तेच घर श्रीमंताचं. तुम्ही पैसा कितीही कमवा, आई बाप